जी अमृतसर हे शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली होती 26 तारखेला, ती मला व्हिडिओ आली आणि मी इथून नांदेड हजूर साहेब इथून त्याचा निषेध करण्यासाठी सर्व काँग्रेस पार्टीतर्फे मी तिथं धाव घेतली आणि तिथं जाऊन पंजाब सरकारला जबाब विचारला की अशी निंदनीय घटना का झाली, तर त्यांनी आणि जाहीर माफी मागावी. तर तिथले जे SP साहेब होते त्यांनी सगळे सगळे शीख बांधवासमोर त्यांनी माफी मागितली आणि आम्ही काँग्रेस पार्टीतर्फे त्यांना सांगितले की जाहीर असे की इथं बुलेट प्रूफ काच लावण्यात यावे सर्व भव्य पुतळ्याला. आणि नंतर आम्ही दुधाने अभिषेक केला भव्य पुतळ्याचा आणि पूजा केली. आम्ही काँग्रेस पार्टीतर्फे सगळ्यांचा हे मला मनोबल भेटलेलं आहे. एकनाथजी मोरे साहेब, रेपनवार साहेब, बालाजी चव्हाण साहेब, आमचे गगनजी यादव, संजयजी वाघमारे, शीतलजी जोंधळे आणि आमचे गोडजकर साहेब, सगळे माझे मित्र बंधू यांचा मला आशीर्वाद लाभला. आणि तिथले अमृतसर येथीलही शीख बांधवांनी मी इथून एवढ्या लांबून गेलो म्हणून त्यांनीही मला पाठिंबा दिला, त्यांनी सरकारच्या विरोधात घोषणा दिले आणि एक दिवस पूर्ण अमृतसर शहर नंतर बंद ठेवण्यात आलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा जय भीम, जय भीम.